प्रेक्षकांनो, आज बयोमध्ये तुम्हाला खूप सगळं इंटरेस्टिंग बघायला मिळणार आहे. एकतर व्हिडिओ तयार करायला वेळ लागतो म्हणून हा छोटासा प्रोमो आधी टाकलाय. दुष्यंतने गौतमीला चांगलं पळवलंय आज. सौदामिनीने या दोघांना रेड हँडेड पकडलंय. अरेच्चा, पण बयो का पळत होती? तर आता सौदामिनीने दुष्यंत आणि गौतमीला रेड हँडेड पकडलं, पण या सौदामिनीने काहीही करून विडा उचललाय की या गौतमीचं आणि दुष्यंतचं नातं संपवायचं. आता गौतमीकडनं सौदामिनीने काय वदवलं ते आपल्या आजच्या या रिव्ह्यूमध्ये बघूयात. आणि आता ते सगळं तिने रेकॉर्ड केलं आहे आणि तिला काहीतरी धमकी दिली आहे. पण आज एक गोष्ट खूप सुंदर झाली आहे, ती म्हणजे शुभमकर आणि बयोने हे जे काही क्लिनिक सुरू करायचं ठरवलं आहे ना, त्यासाठी त्यांनी भारतीताईंचं नाव दिलं आहे, भारती निराधार आरोग्य केंद्र बेस्ट. पण प्रेक्षकांनो, आता पुढे ते काय दाखवणार आहे ना, त्यात धमाल होणार आहे. विशालला बयोचं सत्य कळणार आहे, म्हणजे बयो सौदामिनीकडनं त्याच्यासाठी टिफिन आणतीये हे विशालला कळणार आहे, कारण तो तिला रेड हँडेड पकडणार आहे. पण आता विशाल आणि बयोच्या नात्यामध्ये दुरावा येईल का हे बघणं पुढे इंटरेस्टिंग ठरणार आहे. प्रेक्षकांनो, थोड्याच वेळात तुम्हाला डिटेल रिव्ह्यू येईल. काय आहे ना, व्हिडिओ बनवायला वेळ लागतो म्हणून हा प्रोमो टाकलाय. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.